श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra channel मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि या नवीन वर्षानिमित्त तुम्हा सगळ्यांना swami sutra परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष हे सुखाचं समाधानाचं जावो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार की तुम्ही गेल्या वर्षी खूप प्रेम दिलं आणि तुमच्यामुळे आपला हा परिवार वाढायला मदत होत आहे. तसंच असंच प्रेम तुमचं कायमस्वरूपी राहू द्या आणि अशाच पद्धतीने तुम्ही एक प्रकारे सपोर्ट कराल अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि आता जी मेन माहिती आहे ती सांगायला सुरुवात करते. तर आपला जो आजचा विषय आहे ना तो स्वामींच्या मूर्तीसंबंधी आहे किंवा फोटोसंबंधी आहे. आता आपण स्वामी भक्त म्हटलं तर आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असायलाच हवा आणि असतोच. फोटो नसेल तर मूर्ती, मूर्ती नसेल तर फोटो, दोघांपैकी काहीतरी असायला हवं. आणि जर तुम्ही अजूनही फोटो किंवा मूर्ती घेतली नसेल तर तुम्ही काय घ्यावं, तर तुम्ही आवर्जून मूर्तीच घ्या असं मी तुम्हाला म्हणजे एक अनुभव सांगते की तुम्ही खरंच मूर्ती घ्या. कारण जेव्हा आपण मूर्तीची पूजा करतो ना तेव्हा आपल्याला एक प्रकारे असं वाटतं की खरंच आपल्यासमोर स्वामी बसलेले आहे. अर्थात फोटोमध्ये आणि मूर्तीमध्ये स्वामी काही वेगवेगळे नाही, पण एक म्हणजे माझा अनुभव सांगते, शेवटी तुमच्यावर अवलंबून आहे. तर असो, आता तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल तर ठीक आहे, पण तो फोटो किंवा ती मूर्ती आपण जेव्हा घरात ठेवतो तेव्हा त्यासंबंधी आपल्याला विशेष काळजी घ्यायची असते. ती कशी, तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आता स्वामींचा फोटो आपण जेव्हा घरात आणतो किंवा मूर्ती घरात आणतो तेव्हा फक्त आणून ठेवायचा नसतो, तर आपल्याला त्या फोटोची पूजा करणं गरजेचं असतं. आता फोटो कुठल्याही देवाचं म्हणा, इथे फक्त स्वामींचंच नाही, तुम्ही कुठल्याही देवाची मूर्ती जर आनंदाने आणत आहात ना, फोटो आणत आहात ना, तर फक्त हौस म्हणून आणू नका. तर ते आणल्यानंतर आपल्यावर एक जबाबदारी पडते की आपण त्या फोटोची पूजा करायची आहे, त्या मूर्तीची पूजा करायची आहे. आता हे का बरं, तर तो फक्त फोटो किंवा मूर्ती राहत नाही, तर आपण साक्षात त्यामध्ये देवाला शोधत असतो. आपलं जर काही दुखणं असेल, काही अडचण असेल तर आपण जाऊन सांगतो की नाही, तर नक्कीच त्यामध्ये आपण देवाला शोधतो. आणि जर असा देव आपण घरामध्ये आणून बसवला आहे तर नक्कीच त्याची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य बनतं. त्यामुळे नुसती फोटो आणि मूर्ती आणून ठेवू नका, तर नित्य नियमाने काहीतरी नियम बनवून घ्या आणि थोडी का होईना पण सेवा त्या फोटोसमोर, त्या मूर्तीसमोर बसून करत जा. आता राहिला फोटोचा विषय, तर हे बघा, फोटो आपण कुठे ठेवू शकतो, दिशा, फोटोची दिशा कुठली असावी, तर पूर्व किंवा पश्चिम दोन्ही दिशांना तुम्ही हा फोटो ठेवू शकतात किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये आपलं जिथे देवघर आहे तिथेही हा फोटो लावू शकतात. या उलट आपल्या हॉलमध्ये जर आपल्याला अगदीच मोठा फोटो लावायचा असेल तर आपल्या हॉलमध्ये देखील आपण हा फोटो लावू शकतो. फक्त फोटो लावताना एक काळजी अशी घ्यायची की कधीही फोटो असा भिंतीला टांगून ठेवू नये, कुठलाच नाही, कुठल्याही देवतांचा तुम्ही फोटो घ्या, साधा आपल्या पितरांचे फोटो असतात ना ते देखील असे टांगून कधीच ठेवायचे नाही, तर आपल्याला खाली थोडा स्टँड असं करून घ्यायचा आहे आणि मग त्यावर फोटो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला फोटो ठेवायचा असतो. आता मूर्ती ठेवायची झाली तर मग कशी ठेवायची, तर अर्थात मूर्ती घेताना एक काळजी घ्यायची आहे ती अशी की मूर्ती शक्यतो आपला जो तळ म्हणजे आपला हात जो असतो ना तेवढ्या आकाराची तुम्ही मूर्ती घेऊ शकता, त्यापेक्षा जास्त मोठी घेऊ नका. अगदीच तुमची इच्छाच आहे मोठी घ्यायची तर मग त्याची जबाबदारीही तुम्हाला घ्यावी लागेल. त्या मूर्तीची व्यवस्थित काळजी घेणं, ती खाली पडू न देणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळाव्या लागतात आणि त्याची काळजी घ्यावी लागते. या उलट जर आपण थोडी छोटी मूर्ती घेतली तर ती आपल्याला सहज हाताळता येते, तिची काळजी आपण व्यवस्थित घेऊ शकतो. त्यामुळे मूर्ती घेताना आपल्याला ही एक काळजी आवर्जून घ्यायची आहे. आता मूर्ती अगोदर तुमच्याकडे असेल तर काही प्रश्नच येत नाही, पण जर तुम्ही मूर्ती घेण्याचा विचार करत असाल तर मूर्ती घेताना एक काळजी घ्या की शक्यतो पंचधातूचीच मूर्ती घ्या. आता मूर्ती म्हटलं तर चांदीचीही मिळते, सोन्याचीही मिळते आणि विविध पद्धतीमध्ये आपल्याला मूर्ती बघायला मिळते. पण मूर्ती घेताना पंचधातूचीच मूर्ती घ्या असा आग्रह करून का सांगत आहे, तर हे बघा, आपण त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो. आता प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपण त्या मूर्तीवर रोज आपण अभिषेक करायला हवा, जसं की श्री सुक्तम, पुरुष सुक्तम म्हणून, पवमान सुक्तम म्हणून किंवा तारक मंत्र म्हणून, साधं श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणून सुद्धा आपण त्या मूर्तीवर अभिषेक करू शकतो आणि करायलाच हवा. मूर्ती जर तुमच्या घरात आहे ना तर तुम्हाला अभिषेक करणं अनिवार्य आहे. रोज शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारी का होईना पण अभिषेक करायचा आहे. आता फरक काय असतो, आपण जेव्हा पंचधातूच्या मूर्तीवर अभिषेक करतो ना तेव्हा त्या मूर्तीला काहीही नुकसान होत नाही. पण हेच जर तुम्ही चिनी मातीची किंवा दुसऱ्या विविध प्रकारच्या मूर्ती आज बाजारामध्ये विकायला असतात, आपण त्या प्रकारच्या मूर्त्या घरी घेऊन आलो ना तर हळूहळू त्या मूर्त्या म्हणजे खराब होण्याची शक्यता जास्त असते आणि मग तशा पद्धतीची मूर्ती खराब झाली आपल्या मनात अजून प्रश्न निर्माण होतात, बापरे मग मूर्तीला असं का झालं, मग यात काही अपशकुन आहे का, असे भरपूर प्रश्न आपल्याला निर्माण होत असतात. त्यामुळे शक्यतो ती मूर्ती घेणं टाळा. हो, आता जिथे तुम्ही घेत आहात आणि तो दुकानदार जर तुम्हाला अगदी खात्रीपूर्वक सांगत आहे की ह्या मूर्तीला काहीही होणार नाही, नुकसान होणार नाही, तर नक्कीच मग तुम्ही ती मूर्ती घेऊ शकता. शेवटी चॉईस तुमचा आहे, पण खात्री असेल तरच तशी मूर्ती घ्या, नाही तर मग आपली पंचधातूची मूर्ती कधीही चांगलीच राहते. ही एक गोष्ट लक्षात घ्या. आता मूर्ती घेताना नेहमी मूर्ती जड असावी. मूर्ती जेव्हा आपण उचलतो ना तेव्हा आपल्या हाताला थोडीशी जड वाटायला हवी, भरीव मूर्ती असावी. ती जेव्हा भरीव असते तेव्हा ती थोडीशी जड लागते, पण अगदीच पोकळ असेल तर मग एकदम हलकी ती मूर्ती लागते. आणि अशा पद्धतीची मूर्ती कधीही देवघरामध्ये ठेवू नये. फक्त स्वामींचीच नाही तर कुठलीही मूर्ती अशी पोकळ असेल तर ती कधीही देवघरामध्ये ठेवू नका. तर बघा, अशा पद्धतीने आपण स्वामींची मूर्ती घरामध्ये ठेवायची आहे. आता तुम्ही जेव्हा मूर्ती घ्यायला जाल तेव्हा तुम्हाला विविध प्रकारच्या मूर्ती बघायला मिळतात आणि प्रत्येक भरपूर मूर्ती, पंचधातूची मूर्ती जी असते ना त्यापेक्षा इतर मूर्त्या ज्या असतात त्या मनमोहून टाकतात किंवा अगदी सुरेख असतात. परंतु घेताना आपल्या डोळ्याला काय चांगलं दिसत आहे हे बघण्यापेक्षा आपल्या घरासाठी काय चांगलं राहील याचा विचार करा आणि पंचधातूची मूर्ती जर घेतली तर नक्कीच खरंच तुमच्यासाठी ते चांगलं राहणार आहे. तर बघा आता तुम्ही ते ठरवा. आणि ऑलरेडी तुमच्याकडे अगोदरच मूर्ती आहे तर मग प्रश्नच येत नाही, मग काही असू द्या, जशी तुमची पूजा चालू आहे तशी असू द्या, आणि जर अभिषेक करून जर तिला नुकसान होत नसेल तर मग काहीही हरकत नाही. आता हे झालं मूर्ती संबंधी. आता पुढचा विषय असा की आपल्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर आपल्याला काळजी घ्यायची आहे ती कुठल्या गोष्टींची, तर ती अशी की आपण जर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवलेली आहे तर त्या मूर्तीकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. लक्ष देणं म्हणजे काय, तर नैवेद्य. सकाळचं आपण जसं नाश्ता करतो, दुपारचं जेवण करतो, संध्याकाळचं जेवण करतो, तशा पद्धतीने आपल्याला साधं भाजी चपाती का होईना पण आपल्याला आवर्जून नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच सकाळी जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे, यासोबतच पाणी ठेवायचं आहे. आपण जर आपल्या घरातील देवघरामध्ये जे देव आहे त्यांच्याकडे जर आपण असं मानतो की हे माझं ऐकत आहे तर नक्कीच त्यांच्यामध्ये प्राण आहे आणि आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करतो तर नक्कीच त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे असं आपल्याला असं मानायचंच आहे आणि ते असतं. त्यामुळे पाणी किंवा नैवेद्य ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्याच आहे. यानंतर स्वामींची पूजा करताना कधीही काळे वस्त्र परिधान करू नये. आता हे बघा, आपण स्वामी भक्त आहोत म्हटल्यावर आपण काळंच घालायचंच नाही असं कुठेही नाही, पण जेव्हा आपण विशेष पूजा करतो, गुरुवारचा दिवस आहे किंवा आपण आरती करतो, जेव्हा ह्या गोष्टी करतो ना तेव्हा शक्यतो काळं घालणं टाळा. किंवा स्वामींच्या मंदिरात जातो, मठात जातो तेव्हा देखील अंगावर काळं घालून जाऊ नका. हवं तर तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. पिवळा रंग हा स्वामींचा आवडीचा रंग आहे. त्यासोबत आपण अशा प्रकारचे कपडे घातले तर आपल्यालाही थोडा उत्साह वाटल्यासारखं वाटतं. तर नक्कीच काळं तुम्ही सोडा. आता हे बघा, काळा रंग एकदमच वाईट आहे असं अजिबात नाही, कुठेही लिहिलेलं नाही, परंतु आपल्या ज्या देवदेवतांची पूजा विधी सांगितल्या आहे ना त्यामुळे त्यामध्ये काळं हे वर्ज्यच सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही शनिवारी जर काळं घातलं तर नक्कीच शनिदेवाची कृपा तुमच्यावर होण्यासाठी मदत होत असते. ज्यांना साडेसाती आहे किंवा ज्यांचा शनी कमजोर आहे त्यांनी आवर्जून शनिवारच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करावे आणि शनीच्या मंदिरात जातात ना तेव्हा देखील तुम्ही आवर्जून काळ्या रंगाचा वापर करावा, परंतु स्वामींच्या पूजेमध्ये नाही. स्वामींची पूजा अर्चा करताना काळं अंगावर घालू नका. आता त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती अशी की आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आहे म्हणून मग आपल्या कोणी मित्र आहे, कोणी मैत्रीण आहे, तिच्या घरी काही कार्यक्रम असतो आणि मग आपल्याला असं वाटतं की आपल्यावर जशी स्वामींची कृपा आहे तशी दुसऱ्यांवरही राहावी आणि म्हणून तर त्यांच्या घरी काही कार्यक्रम असेल, वाढदिवस असेल, घरभरणी असेल किंवा लग्न समारंभ असेल तर आपण स्वामींची मूर्ती सहज त्यांना भेटवस्तू म्हणून देऊन टाकतो. तर स्वामींची मूर्ती भेटवस्तू म्हणून द्यावी का, हा एक प्रश्न आहे. तर याचं उत्तर नाही असंच आहे, पण मग ते नाही म्हणून का आहे तर त्याचं आता मी तुम्हाला सविस्तररित्या समजावून सांगते. बघा, आपण जेव्हा एखाद्याला स्वामींची मूर्ती किंवा स्वामींची प्रतिमा भेट देतो ना त्या अगोदर आपल्याला हे माहीत असणं आवश्यक आहे की ही व्यक्ती आध्यात्मिक आहे का, तिला देवाची आवड आहे का, तिला म्हणजे स्वामींप्रती काही माहिती आहे का, आणि नसेल काही माहीत तर तिला जाणून घेण्याची इच्छा आहे का. आपण जर ही स्वामींची मूर्ती तिच्या स्वाधीन करत आहोत तर रोज त्या मूर्तीची ती काळजी घेणार आहे का, व्यवस्थितरित्या सगळं काही करणार आहे का, किंवा आपले स्वामी असे म्हणजे अनोळखी ठिकाणी जाऊन बसणार आणि मग असं होईल का. आपल्याला बघा, आपण एखाद्या अनोळखी ठिकाणी जातो ना, आपल्याला कोणी विचारत नाही तेव्हा आपल्याला कसं दुःख होतं, तसं स्वामींचं आहे. जर अशा व्यक्तीच्या हातात जर आपण आपली मूर्ती सोपवत असो किंवा आपण स्वामींना भेट म्हणून देत असो तर मग हे योग्य नाही ना. त्यामुळे पहिले खात्री करून घ्या की ती व्यक्ती त्या मूर्तीची पूजा करणार आहे, तिला अगदी व्यवस्थितरित्या जपणार आहे आणि मगच तुम्ही अशा ठिकाणी स्वामींची मूर्ती भेट म्हणून देऊ शकतात. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. आता आपला उद्देश असा असू शकतो की एकदा स्वामींची मूर्ती दिली की आपोआपच तो पूजा करेल, पण असं होत नाही. आपला तसा भाव आहे म्हणून सगळ्यांचा तसाच भाव असेल असं तुम्ही गृहीत धरू नका. त्यामुळे पहिले तुम्ही जाणून घ्या की ही व्यक्ती खरंच करेल का, आणि तर तुम्हाला खरंच गॅरंटी आहे ना की ती व्यक्ती स्वामींची पूजा करू शकते, स्वामींची काळजी घेऊ शकते, तर नक्कीच त्या व्यक्तीला भेटवस्तू म्हणून स्वामींची मूर्ती द्या. उलट तुम्हाला त्याचं पुण्यच मिळणार आहे. परंतु जर काही ठाऊक नसेल तर अशी चूक चुकूनही करू नका. तर स्वामी भक्त हो, स्वामींच्या मूर्तीबद्दल किंवा फोटोबद्दल जी काही माहिती मला माहीत होती ती मी तुम्हाला पुरेपूर सांगण्याचा प्रयत्न केला. तरीही काही राहून गेलं असेल किंवा तुम्हाला असं काही माहीत असेल तर नक्कीच तुम्ही ते मला कमेंटमध्ये सांगू शकतात. याने होतं काय माहीत आहे का, जेव्हा आपण आता तुम्हाला जर काही ठाऊक असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगाल तर नक्कीच अनेक लोक कमेंट वाचणारे असतात, त्यांनाही त्याबद्दल माहिती मिळते. आणि आपण असंच आपल्याकडे जे नाही ते दुसऱ्यांकडून जाणून घ्यावं किंवा आपल्याला जे माहीत आहे ते दुसऱ्यांना द्यावं, आणि अशाच पद्धतीने आपला स्वामी भक्त परिवार वाढत असतो. कधीही आपल्याला जे माहीत आहे ते आपल्यापुरतं ठेवू नये, तर इतरांनाही सांगावं, एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. अजून एक सांगायची गोष्ट ती अशी साधी म्हणजे सरळ आहे, ती प्रत्येकाला ठाऊक असेल तरीही सांगावंसं वाटतं. बऱ्याचदा आपण स्वामींना फुलं, हार हे अर्पण करत असतो, पण मग ते काढायचं विसरतो. काढायचं विसरतो म्हणजे जाणून बुजून करत नाही, पण कधी कधी काय वाटतं ना की त्या फोटोवर हार अजून ताजातवाना दिसत आहे, आपल्या डोळ्याला तो ताजातवाना दिसतो पण तो शिळा झालेला असतो, ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे आज जर आपण स्वामींच्या फोटोला हार घातला आहे तर उद्या तो आपल्याला काढूनच टाकायचा आहे, भलेही किती ताजा ताजातवाना दिसत असेल तरीही आपल्याला तो हार काढून निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. तर स्वामी भक्त हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आजचा व्हिडिओ कसा होता तेही सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपलं swami sutra ब्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्या चॅनलला देखील अवश्य भेट द्या. धन्यवाद.